काही दिवसांपूर्वी एबी मराठी न्यूजवरती एक व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. तो व्हिडिओ प्रणिती शिंदे या कधी लग्न करतील याबाबतचा होता. त्यावरती नेटकऱ्यांनी भरपूर प्रतिक्रियाही दिल्या. आजच्या या व्हिडिओचं कारण म्हणजे सध्या सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्या लग्नाच्या चर्चा सुरू आहेत. पहा संपूर्ण व्हिडिओ. तर झालं असं की काही दिवसांपूर्वी सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणिती शिंदे यांच्या संसदेतल्या शपथविधीवेळी एक अशी घटना घडली ज्यामुळे सोशल मीडियावरती प्रणिती शिंदे आणि राहुल गांधी यांच्याविषयीच्या चर्चा सुरू झाल्या. प्रणिती शिंदे या शपथविधीसाठी मागून पुढे येत असताना त्यांना राहुल गांधी दिसले. राहुल गांधी यांना नमस्कार करण्यासाठी त्या त्यांच्या जवळ गेल्या. मात्र राहुल गांधी यांनी प्रणिती शिंदे यांना थांबवून हात मिळवणी केली. राहुल गांधी हे चोपन्न वर्षांचे आहेत, मात्र त्यांनी अजूनही लग्न केलेलं नाहीये. तर सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार असलेल्या प्रणिती शिंदे यांचं वय त्रेचाळीस एवढं आहे, मात्र त्यांनीही अद्याप लग्न केलेलं नाहीये. लग्नाविषयी विचारणा केली असता त्या म्हणतात की प्रत्येकाचं टाइम झोन वेगवेगळं असतं, त्यानुसार जेव्हा मला लग्न करू वाटेल तेव्हा मी नक्कीच करेन. मात्र यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे प्रणिती शिंदे यांचे वडील सुशीलकुमार शिंदे यांचाही प्रेमविवाह आहे आणि त्यांचंही म्हणणं असंच आहे की प्रणिती शिंदे यांनी कोणत्याही जातीचा जोडीदार निवडला तरी चालेल, पण तो केपेबल आणि कमावता असला पाहिजे. प्रणिती शिंदे या राहुल गांधींसोबत लग्न करणार का हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. मात्र नेटकऱ्यांनी कमेंट बॉक्समध्ये राहुल गांधी यांना महाराष्ट्राचे जावई बापू अशी पदवी दिलेली पाहायला मिळते. प्रणिती शिंदे या तीन टर्म सोलापूर मध्यमधून आमदार होत्या आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत त्या सोलापूरच्या खासदारही झाल्यात. त्यांना समाजासाठी भरपूर काम करायचंय, मात्र यामध्ये त्या लग्नाचा विचार करतील का हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. तुम्हाला काय वाटतं? राहुल गांधी आणि प्रणिती शिंदे यांची जोडी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून सांगायला विसरू नका.